तर हॅलो गाईज, मराठी मूवीज ज्या आहेत सध्या खूप अ, भारीच कलेक्शन करत आहेत असं आपण म्हणू शकतो बघा. त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण की आता प्रत्येक एक एक चित्रपट घेऊन तर मी प्रत्येकाची कमाई सांगू शकत नाही. खूप कमेंट्स येत आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता प्रत्येक मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन तुम्हाला बाजूला स्क्रीनवरती जे आहे ते दिसून जाईल की कोणता चित्रपट किती कमाई करत आहे व किती नाही. तर आता लेटेस्ट एक बदमाश नावाचा चित्रपट रिलीज झालेला आहे बघा, ज्याला की रिलीज होऊन अ, जवळपास दोन दिवस झालेले आहेत. तर बदमाश हा सिनेमा जो आहे त्यानं पहिल्या दिवशी एक लाख कमवले होते व दुसऱ्या दिवशी एक लाख. एवढी जास्त सुपर कमाई तर मी बघितलीच नाही, दोन दिवसाची दोन लाख. यानंतर छबी नावाचा एक मराठी सिनेमा रिलीज झाला होता बघा, ज्याची की अ, ज्याने की तीन दिवस कंप्लीट केलेले आहेत, कारण की ते पंचवीस तारखेला रिलीज झाला होता. त्या सिनेमाची कमाई बघा पहिल्या दिवशी एक लाख होती, परत त्या सिनेमाने दुसऱ्या दिवशी एक लाख कमवले व तिसऱ्या दिवशी अ, थोडंसं प्रेक्षकांनी रेहेम केलं वाटतं आणि तीन लाख कमवले. अशी टोटल या सिनेमाची नेट कमाई पाच लाख आहे, तर ग्रॉस कलेक्शन सहा लाख. नंतर झिंग नावाचा सिनेमा रिलीज झाला होता. अ, या सिनेमाची कमाई जर तुम्ही बघितली तर total world wide gross collection सात लाख आहे. आता प्रत्येक सिनेमाची कमाई मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवत नाही, ज्याने थोडीफार चांगली कमाई केली त्याचंच दाखवतो. त्यानंतर टँगो मल्हार नावाचा सिनेमा होता, त्याने सहा लाखाची कमाई केली. कुर्ला टू वेंगुर्ला याने थोडंफार ठीकठाक कमाई केली असं आपण म्हणू शकतो. आणि या सिनेमाची कमाई तुम्ही बघा, पहिल्या दिवशी पाच लाख कमवले होते, दुसऱ्या दिवशी सहा लाख आणि तिसऱ्या दिवशी या सिनेमाने दहा लाख कमवले होते बघा. असे करून या सिनेमाची नऊ दिवसाची कमाई नेट पस्तीस लाख आहे, तर ग्रॉस कलेक्शन एकोणचाळीस लाख. अ, यानंतर आतली बातमी फुटली जी आहे याच्याकडून खूप जास्त अपेक्षा होता सर्वांना, पण त्याने फक्त दहा लाख कमवलेले आहेत. अरण्य नावाच्या सिनेमाने सहा लाख, परत सावरबोंड या सिनेमाने वीस लाख आणि चलो जीते हे नावाचा एक सिनेमा रिलीज झाला त्यांना तर फक्त चार पाच लाखांची कमाई. आणि आता दशावतार जर सांगायला गेलं तर दशावतार हा सिनेमा जो आहे याने बघा ठीकठाक कमी केलेली आहे. अ, आपल्या म्हणजे सोळाव्या दिवशी म्हणजे तिसऱ्या अ, शनिवारी जवळपास या सिनेमाने एक कोटींची कमाई केलेली आहे. पंधराव्या दिवशी पंचेचाळीस लाख कमवले होते. अशी या सिनेमाची सोळा दिवसांची नेट कमाई एकोणावीस कोटी नव्वद लाख, तर ग्रॉस कलेक्शन बावीस कोटी पस्तीस लाख झालेलं आहे. तर एवढे सिनेमे रिलीज झाले होते बघा. आणखी परत अ, दुसरे एक दोन सिनेमाची कमाई सांगायला गेलं तर अ, कोणते आर पार आणि बिन लग्नाची गोष्ट ह्याही सिनेमाची कमाई एक एक कोटी प्लस गेलेली आहे. तुम्ही बघू शकता एक कोटी सत्तेचाळीस लाख आर पार सिनेमाने कमवलेले आहे, तर बिन लग्नाची गोष्ट या सिनेमाने एक कोटी तीस लाख रुपये. तर हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.